नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. रणधुमाळी आजपासून. आज दुपारी निवडणूक आयोग जाहीर करणार लोकसभा मतदानाचे वेळापत्रक. आयुक्त नियुक्तीला आव्हान. खडसेंचा स्वतःसह रोहिणी खडसेंच्या उमेदवारी स्पष्ट नकार. रवींद्र पाटील व संतोष चौधरी यांच्या नावांचा नव्याने प्रस्ताव. जळगाव तवी खलसुरूत भाजपनेही नव्याने सर्वेक्षण. उमेदवाराची घोषणा तरीही सक्षम उमेदवार आहे का याची पडताळणी. 1994 पूर्वीच्या विवाहित मुलींना माहेरच्या संपत्तीत वाटा. उच्च न्यायालयाच्या निकालामुळे कायदा झाला स्पष्ट. केंद्र सरकारचा 2005चा कायदा अत्यंत स्पष्ट आहे. वडिलोपार्जित संपत्ती असो किंवा त्यांची स्वअर्जित संपत्ती असो, त्यात मुलींचा समान हिस्सा आहे. त्याशिवाय केंद्र सरकारच्या सुधारित कायद्यामुळे राज्य सरकारची 194ची कायद्यातील सुधारणा आपोआप रद्दबातल ठरते. त्यासाठी संसदेला वेगळी प्रक्रिया पार पाडण्याची आवश्यकता नाही, उच्च न्यायालयाचं स्पष्टीकरण. कोल्हापूरसह 3 जागा काँग्रेसला सोडण्यास सेना राजी. शिवसेना काँग्रेस तिढा सुटला. जालना शिवसेनेला तर कोल्हापूर, सांगली, भिवंडी काँग्रेसला. राज्यात लवकरच राजकीय भूकंप, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. नगरकरांसाठी लेक लाडकीच. नवजात 750 मुलींच्या पालकांना 29 लाखांचे वाटप. जिल्ह्याला 70 लाखांचा निधी मंजूर. 1500 पेक्षा अधिक लाभार्थ्यांना मिळेल लाभ. बारामतीसारखा पुरंदरचा विकास करून दाखवतो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे स्पष्टीकरण. सासवडला जाहीर सभा. शिक्षकांनाही गणवेश बंधनकारक, शिक्षण मंत्री दीपक केसरकर. शाळेत राष्ट्रगीताप्रमाणे राज्यगीतही म्हणावे लागणार. शिक्षकांच्या नावासमोर TR. पैठणमध्ये घरगुती गॅस टाक्यांचे वजन 30 ऐवजी भरले अवघे 16 किलो. पंचनाम्यात धक्कादायक प्रकार उघडकीस, एजन्सीवर कारवाई करण्याची मागणी. दारावर QR scan होणार आणि मग कळणार कचरा नेला की नाही. प्रणालीमुळे शहरातील स्वच्छता चांगल्याप्रमाणे होण्यास मदत. दर शनिवारी शाळेत गंमत जम्मत, चिमुकले आनंदाने जाणार शाळेत. आनंदायी शनिवार येत्या शैक्षणिक वर्षापासून राबविणार उपक्रम. पोलीस पाटलांना महिन्याला 15,000 मानधन, शासन निर्णय निर्गमित. येत्या 1 एप्रिलपासून होणार लागू मानधनवाढ. सरकारी शाळांना एकच ड्रेस कोड, नवीन शैक्षणिक वर्षात होणार अंमलबजावणी. एकाच रंगाचे देणार 2 गणवेश. ऐकलं का? प्रत्येक गावातील एक अंगणवाडी होणार आनंदवाडी. जिल्हा परिषद महिला व बालविकास विभाग लागले कामाला. 28 अंगणवाड्या नव्याने ते 115 अंगणवाड्यांची दुरुस्ती करणार. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.